हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, भगवान महादेवाला मूग अर्पण केला जातो असे शास्त्रात लिहिलेले आहे. भगवान महादेवाला 1 लाख मूग अर्पण करावे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या दिव्य दर्शन या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ ग्रंथाच्या पुराणाच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही 1 लाख अर्पण करू शकत नसाल तर दररोज 108 मूग अर्पण करावे. मग ते कसे अर्पण केले जाते? त्याकरिता मूग प्रथम पाण्यामध्ये धुवून घ्यावे, नंतर त्याला वाळून घ्यावे आणि मग ते भगवान शिवा अर्पण करू शकता. आता हा काही जादूटोणा नाही, तर शिवमहापुराणमध्ये एका श्लोकामध्ये वर्णन आलेलं आहे, मुद्गानाम पूजते देवम शिव यक्षत्वयी सुख. आता याने फायदा काय होईल? तर मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. जे लोक मूग घेऊन भगवान महादेवाची पूजा करतात त्यांच्या घरी पृथ्वीवरील सर्व सुख येईल. असे लिहिले आहे की मन अशा चांगल्या कर्मांमध्ये रमले जाईल. जर तुम्ही भगवान महादेवाला 1 लाख मूग एकाच वेळी अर्पण केला तर भगवान शिवाला अपार आनंद मिळतो. जर तुम्ही 1 लाख मूग अर्पण करू शकत नसाल तर शास्त्र सांगते की तुम्ही दररोज तुमच्या पूजेमध्ये 108 मूग अर्पण करू शकता आणि तेही जमत नसेल तर केवळ बुधवारच्या दिवशी अर्पण करा, नाहीतर कोणत्याही दिवशी अर्पण करा, परंतु ते अर्पण करा. मुगाचे मोठे वैभव आहे. या मुगाचा भगवान शिवाला खूप मोठा आनंद आहे. भगवान महादेवाला मूग अर्पण केला जातो. या शास्त्रात लिहिले आहे की 1 लाख मूग अर्पण करावे. जर तुम्ही 1 लाख अर्पण करू शकत नसाल तर दररोज 108 मूग अर्पण करा. ते कसे अर्पण केले जाते? मूग प्रथम पाण्यात धुतले जाते, नंतर ते वाळवले जाते. मूग थेट श्रावतवर अर्पण केले जाते. प्रथम ते धुवा, नंतर ते वाळवा. याचा काय फायदा होईल ते तुम्ही ऐकले पाहिजे. प्रत्येक गोष्ट व्यासपीठातून पुराव्यासह असेल. असे लिहिले आहे की मूळ पूजा ते देव शिव यक्षत्वही सुखम. जे लोक मूग घेऊन भगवान महादेवाची पूजा करतात त्यांच्या घरी पृथ्वीवरील सर्व सुख येईल. शिवलिंगावर मूग अर्पण केल्याने संकल्प पूर्ण होतात. तुम्ही कोणताही संकल्प कराल तो पूर्ण झाला पाहिजे. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मूग अर्पण केल्याने निश्चितच भगवान शिवला आनंद मिळतो आणि संकल्प पूर्ण होतो. हे शिव महापुराणातील श्लोक आहे जे मी तुम्हाला सांगत आहे. मुदना, संस्कृतमध्ये मुगला मुदक म्हणतात. क्रमांक 2, सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. क्रमांक 3, अविवाहित मुलींच्या लग्नात अडथळा येण्याची समस्या दूर होते. मुलींनी जर 90 दिवस म्हणजे 3 महिने मूग अर्पण करा, तुमच्या लग्नात कोणताही विलंब होणार नाही. चांगले घर आणि वर मिळतो. हे ग्रंथ सिद्ध करते की ते अविवाहित मुलींसाठी वरदानापेक्षा कमी नाही. तुम्ही एक मूग अर्पण करा, ओम नमः शिवाय जप करा आणि नंतर दुसरा मूग अर्पण करा. फक्त लक्षात ठेवा की मूग धुवून आणि नंतर वाळवल्यानंतर तुम्ही ते थेट बाजारातून आणून अर्पण करू नये. प्रथम ते धुवावे, नंतर ते वाळवावे, नंतर ते अर्पण करावे.
जर ते आद्रा नक्षत्रात अर्पण केले तर त्याचा प्रभाव खूप वाढेल. प्रदोषाच्या दिवशी अर्पण करा, बुधवारी अर्पण करा, सोमवारी अर्पण करा, पण करा. आणि पुढची गोष्ट सांगितली जाते की मूग अर्पण केल्याने ज्यांची मुले मार्गभ्रष्ट झाली आहेत, दारू पितात आणि चुकीची कामे करतात, व्यभिचारी झाले आहेत, मार्गभ्रष्ट झाले आहेत, हे स्पष्टपणे वर्णन केले आहे की मूग अर्पण केल्याने पालकांना मुलांचे सुख मिळते आणि जर मुले मार्गभ्रष्ट झाली असतील तर ते योग्य मार्गावर परत येतील. हा मुगाचा परिणाम आहे. पुढची गोष्ट म्हणजे शंकरजींना मूग अर्पण केल्याने व्यक्ती दुर्गुणांपासून मुक्त होते. प्रत्येक मद्यपी दारू सोडू इच्छितो, प्रत्येक जुगारी जुगार सोडू इच्छितो, परंतु अशी वाईट सवय निर्माण झाली आहे की तो ती सोडू इच्छितो पण करू शकत नाही. परंतु भगवान महादेवाला संपूर्ण मूग अर्पण केल्याने पुरुष आणि स्त्रिया त्यांच्या दुर्गुणांपासून मुक्त होतात. आता मूग कोणता अर्पण करायचा? हिरवा मूग. यामध्येही मूग दोन प्रकारचा असतो. एक मूग म्हणजे दिवाळीच्या वेळी येणारा आणि एक मूग म्हणजे जो उन्हाळा आणि दिवाळीच्या वेळी कापणी केली जाते. खरा मूग तोच असतो. कापणीच्या वेळी येणाऱ्या मुगाबद्दल असे म्हटले जाते की असा मूग देव असतो. तुम्ही म्हणाल की कापणी केलेला मूग थोडा महाग असेल, पण तो खूप प्रभावी आहे, म्हणून हा आपण उपाय करून बघितला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या या दिव्या दर्शन चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. धन्यवाद.